जय शिवराय.
जय शिवराय.
काका, मला माहित होतं तुम्ही सगळे इथंच बसणार.
ये का ना? अरे आपल्या मंडळाचा वर्धापन दिन जवळ आलाय, तर आपण नक्की काय केलं तर आपली चर्चा होईल, आपल्या मंडळाचं नाव मोठं होईल, सगळीकडे आपली वावा होईल, आपले व्हिडिओ व्हायरल होतील. काय करायला पाहिजे?
आपण वृक्षारोपण करूयात
नदी स्वच्छ करायची का?
मी काय म्हणतो दादा, आपण सगळीकडे शांततेचा संदेश देणारे Flex लावायचे का?
किंवा जंगल आणि प्राणी संवर्धनाची एखादी मोहीम राबवूयात
आपल्या संघटनेचं नाव पण होईल.
अरे त्याने आपले व्हिडिओ पण व्हायरल होतील ना.
आणि सगळीकडे आपलीच चर्चा होईल.
हा,
हो रे, मस्त आयडिया आहे.
यातलं काहीच करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थितच आहे.
म्हणजे तुला नक्की काय म्हणायचं आहे?
एकही झाड नाही लावलं तरी हरकत नाही, ती आपोआप उगवतात, फक्त त्यांना तोडायला नाही पाहिजे. नदी स्वच्छ करायची गरज नाही, ती प्रवाही आहे, ती आपोआप स्वच्छ होते, फक्त आपण तिच्यात घाण नाही टाकायला पाहिजे. आणि हो, अतिक्रमण करून तिचा पात्र कमी नाही केला पाहिजे. राहिला विषय शांततेचा, सर्वत्र शांतता आहे, फक्त आपण ते सोशल मीडियावर द्वेष नाही पसरवायला पाहिजे. आता राहिला विषय निसर्गाचा आणि प्राणी वाचवायचा, तर ती क्षमता निसर्गात आहेच. आपण त्यांच्या घरात घुसलो म्हणजे जंगल तोडली, ते आपल्या घरात घुसणारच ना.
बरोबर बोलतोय का ना?
म्हणूनच म्हणतो, आपण माणसाने काय व्यवस्थित नाही केले तरी चालेल, फक्त आपण व्यवस्थित राहायला पाहिजे. आणि हो, ही माझी नाही निसर्गाची हाक आहे, ही आपण सर्वांनी ऐकलीच पाहिजे.
त्याला कळलं, हे आपल्याला कधी कळणार रे?
जर आपण व्यवस्थित नाही राहिलो, निसर्ग नाही जपला, तर येणारी पिढी आपल्याला खूप शिवे देणार आणि आपल्या नावाने खडे फोडणार.
आपण जे जपायला पाहिजे ना ते जपतच नाहीये.
आता असं वाटायला लागलंय, आपल्याला जगण्यासाठी ज्या गोष्टी गरजेच्या आहेत आता तिकडे फोकस करायला पाहिजे.
हो, बरोबर आहे तुमचं.
साडेतीनशे वर्षापूर्वी ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राची स्थापना केली ना, सुजलाम सुफलाम महाराष्ट्र, ते एक झाड तोडलं की दोन झाड लावायची शिक्षा द्यायची.
हम्म.
कारण त्यांना माहिती होतं निसर्ग जपला ना तर तो आपल्याला जपेल.
हीच ती वेळ पुन्हा एकदा छत्रपतींचा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्याची. जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
प्रौढ प्रताप पुरंदर पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजाधिराज राजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज के.